नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे रमा मात्र आता साड्या चॉईस करत असते, तेव्हा मात्र साईराज तिला विचारतो की नक्की तुम्हाला ही साडी आवडली ना? तर ती होकार देते. तेव्हा तो म्हणतो मला ही आवडली आहे, पण म्हटलं तुम्हाला जर आवडली नसेल तर बदलून घेऊया. मी तर तुम्हाला इमॅजिन सुद्धा करायला सुरुवात केली आहे की तुम्ही या साडीमध्ये कसं दिसणार. तेव्हा मात्र त्या दोघांचं बोलणं मात्र लपून नील ऐकत असतो आणि तेव्हा आता तो म्हणतो बापरे, हे दोघं लग्न करत आहे, या दोघांनी लग्न केलं तर मला खूप मोठा प्रॉब्लेम येईल. पण मला एक गोष्ट कळत नाही, ही रमा कशी काय या लग्नाला तयार झाली, अशी कशी काय ही? तर तेवढ्यात आता रमा म्हणते खरं तर मला काही आठवत नाही आणि आता बाकी तुम्ही म्हणता आहे तर त्यावर मी विश्वास ठेवायला हवा. ती गोष्ट मात्र आता नील ऐकतो आणि तो म्हणतो अरे वा, हे तर भारीच झालं, हिला काही आठवतच नाही, त्यामुळे मी काही अडकणार नाही आणि मी जी गोष्ट सांगेल त्याचा ही मुलगी विचार न करता विश्वास त्याच्यावर ठेवेल, असं मात्र आता तो विचार करून खूपच खुश होतो. दुसरीकडे आता माही आणि नैना दोघी जणी बोलत असतात, तेव्हा मात्र आता लगेचच नैना म्हणते तू फारच बदलली आहे ग माही. तर ती होकार देते. ती म्हणू लागते हो मला रमा बनायचं आहे ना. पुढे मात्र आता नैना म्हणते तुला एक खरं सांगू का? तर आता ती म्हणते हो बोल ना. तू प्रेमात पडली आहे. आणि हे ऐकून मात्र आता माही तिच्याकडे आश्चर्याने बघते आणि तेव्हा नैना म्हणते तू नुसती प्रेमात नाही पडली आहे, तू अखंड प्रेमामध्ये अक्षरशः डुबली आहे अक्षयच्या, असं म्हणून आता ती तिला सांगू लागते. तेव्हा मात्र माहीला माहिती असतं की आता तिला अक्षय आवडू लागला आहे आणि अक्षयच्या प्रेमामध्ये ती पडत आहे. आणि इकडे मात्र नैना तिला हीच गोष्ट पुन्हा सांगत असते. दुसरीकडे मात्र अक्षय ऑफिसचं काम करत असतो, तेव्हा माही त्याच्यासाठी कॉफी घेऊन येते आणि आता अक्षय म्हणतो मला गरजच होती याची, खूप थकल्यासारखं झालं होतं, असं म्हणून आता तो पुन्हा बोलू लागतो. तेव्हा मात्र कॉफी छान झाली आहे असं तो सांगू लागतो. त्यानंतर मात्र आता तो प्रेमाने तिचा हात जवळ घेतो आणि नेहमीप्रमाणे माही मात्र त्याचा हात अगदी झिडकारून लावते. त्यामुळे आता अक्षय तिला डायरेक्टच विचारतो तू अशी का वागते, मी नेहमी तुझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करतो पण तू मला दूर का लोटते, माझं काही चुकतं आहे का? तेव्हा मात्र आता ती सांगू लागते कसं आहे ना, एक तर माझ्या स्वभावामध्ये आत्ता बदल झाला आहे, काही गोष्टी मला नीट कळत नाही, आठवत नाही, त्यामुळे मला असं वाटतं की आपण दोघं अजूनच लांब जायला नको, म्हणून मीच थोडंसं अंतर ठेवून वागते आहे, असं आता ती तिची समजूत काढू लागते. इकडे मात्र अक्षयला काही गोष्टी तिच्या पटतात पण काही पटत नाही, पण तो आता काही तिच्याशी वाद घालत नाही. इकडे मात्र संध्या किचनमध्ये काम करत असते, तेवढ्यात मात्र तिथे साईराज येतो आणि आता तो त्याच्या लग्नाबद्दल बोलू लागतो आणि तेव्हा मात्र त्याची आईसुद्धा आनंदाने त्याचं सगळं बोलणं ऐकत असते. पुढे तो म्हणत असतो पण एक गोष्ट मला मान्य नाही. मला असं वाटतं आहे मी त्यांना सगळं सत्य सांगायला हवं. तेव्हा त्याची आई त्याच्यावर ओरडते. तेव्हा तो म्हणतो, तुला एक गोष्ट कळत नाहीये का गं? तिचा माझ्यावर किती विश्वास आहे आणि उद्या त्यांना जर हे सत्य कळालं की मी त्यांच्यापासून सगळं काही लपून ठेवलं तर तेव्हा मात्र आता त्यांना किती मोठा धक्का बसेल आणि लग्न जोडायला जेवढा वेळ लागतो ना तेवढं मोडायला सुद्धा लागत नाही बरं का. आणि लग्न मोडायला मग आमचं कितीसा वेळ लागेल. त्या गोष्टीने आता लगेचच संध्या घाबरते आणि ती पुन्हा त्याला शपथ देऊ लागते. तेव्हा तो म्हणतो, पण मला हे पटतच नाहीये आणि मला असं वाटतं आहे जोपर्यंत मी त्यांना हे सत्य सांगत नाही तोपर्यंत मी त्यांच्याशी लग्न करणे योग्य नाही. कारण विश्वास ठेवूनच तेवढ्या एका गोष्टीवरच त्या माझ्याशी लग्न करायला तयार झाल्या आहे. मग मात्र मी त्यांच्यापासून हे सत्य लपवणं अगदी चुकीचं आहे. आणि त्या दोघांचं हे बोलणं मात्र रमा खिडकीतून सगळं काही ऐकत असते. त्यामुळे ती मनाशी विचार करते, म्हणजे या लोकांनी माझ्यापासून सगळं लपून ठेवलं, यांना माझा भूतकाळ माहिती होता, पण यांनी सगळी नाटकं केली. आणि आता मात्र रमाचा राग अनावर होतं आणि ती डायरेक्टच त्यांच्यासमोर जाते आणि त्यांना जाब विचारते, म्हणजे तुम्ही दोघांनी माझ्यापासून सत्य लपून ठेवलं, तुम्हाला भूतकाळ माहिती होता, मी तुम्हाला विचारत होते पण तरीसुद्धा तुम्ही मला सांगितलं नाही. आणि आता चिडून मात्र ती सगळ्या तिथं असलेल्या वस्तू पाडते, फेकते, सगळं अस्ताव्यस्त करते. इकडे मात्र साईराज आणि संध्या तिला शांत करण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्याचा काही उपयोग होत नाही आणि ती प्रचंड चिडलेली असते. तुम्हाला सगळं माहिती होतं, तुम्ही माझ्याशी खोटं वागलात, का वागलात असं? मी तुमच्यावर एवढा विश्वास ठेवला, म्हणजे माझी माणसं आहे आणि तुम्ही माझ्यापासून हे सगळं लपवलं. तेव्हा मात्र आता साईराज तिला सगळा घडलेला प्रकार सांगतो आणि तो म्हणू लागतो की हे बघा, तुमचा ॲक्सिडेंट झाला होता, तुम्ही मला पाचगणीला भेटलात, पण एक गोष्ट नक्की आहे, मला तुमच्याबद्दल खरंच काही माहिती नाही. मला फक्त एवढंच माहिती आहे म्हणजे तुमचं नावही श्रद्धा नाही, पण तुमचं नाव काय आहे ते सुद्धा मला माहीत नाही. तुमची कोणी माणसं आहे की नाही ते सुद्धा मला काहीच माहीत नाही आणि त्यामुळे जर काही मला माहीतच नाही तर मी तुम्हाला सांगणार तरी काय होतो. पण मात्र आता माझ्या आईला असं वाटलं की तुमच्यासारख्या मुलीवर माझं प्रेम आहे तर लग्न लावणं योग्य आहे. तेव्हा मात्र हातामध्ये ती साडी घेते आणि ती खूपच रडू लागते. दुसरीकडे अक्षय सोफ्यावर झोपलेला असतो आणि मोबाईलमध्ये बघत असतो. तेवढ्यात तिथे माही येते आणि माहीला बघताच तो उठून बसतो. तेव्हा तो विचारू लागतो, कुठे चाललीस तू? तर ती म्हणते, काय नाही, असंच फिरत होते. आणि ती म्हणते, मग आपण गप्पा मारूया का, झोप नाही येते का? तर तो म्हणतो, कशी झोप येणार, तू मला आत्ताच कॉफी पाजली ना, मग झोप कशी येणार? तर तेव्हा तो उठून बसतो आणि दोघेही गप्पा मारायला सुरुवात करतात. इकडे मात्र आता रमा त्याच्याबरोबर गप्पा मारत असते तेव्हा ती सांगू लागते. तेव्हा तो विचारतो की तुला कुठल्या गोष्टीचा राग येतो? आता मात्र जे रमाला आवडत नाही पुरुषांबद्दल ते सगळं ती बोलते. त्यामुळे आता अक्षयला तिच्यावर विश्वास बसतो. पुढे आता ती म्हणते, ते पुरुष आहे ना असेच असतात, त्यांची नजरच तशी असते. तेव्हा तो म्हणतो, माझी? तर ती म्हणते, तुमची नाही हो, म्हणजे बाकीच्या पुरुषांचं सांगते आहे, असं म्हणून ती आता अक्षयची समजूत काढते. त्यानंतर मात्र पुन्हा अक्षय तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, तर पुन्हा माही मात्र आता त्याला म्हणते, चला खूप उशीर झाला आहे, आता आपण झोपून घेऊ, असं म्हणून ती तिथून निघून जाते आणि अक्षय सुद्धा आता झोपून घेतो. दुसरीकडे मात्र आता रमा खूपच दुखावलेली असते आणि आता ती साईराजला म्हणते, याचा अर्थ तुम्ही माझ्याशी खोटं बोललात, म्हणजे माझी माणसं असतील. अहो ते वाट बघत असतील ना माझी, ही गोष्ट तुम्हाला कळत नाही का? ते मला तिकडे शोधत असतील आणि मी इथे आहे, हे तुम्हाला का कळत नाही? तेव्हा मात्र आता लगेचच साईराज म्हणतो, हे बघा, जर तुमची माणसं असती म्हणजे असतील मी म्हणत नाहीये, पण आत्तापर्यंत तुम्हाला शोधायला कोणी आलं का? किंवा इथपर्यंत कधी पोलीस आले का? मग कसं काय आपण असं समजू शकतो? इकडे मात्र तिची आरडाओरडा बघून आता संध्याचा राग अनावर होतो आणि ती म्हणते की तुला जायचं आहे ना इथनं, काय चाललं आहे का केव्हापासून खोटं बोललात खोटं बोललात, जा इथनं जा, आमच्या घरातनं निघून जा, बाहेरचं जग कसं आहे ना कळेल तुला, केव्हापासनं आमच्यावर आरोप करते आहे, माझा मुलगा तुझी एवढी काळजी करतो आहे, तुझं एवढे उपचार केले ते तुला दिसत नाही, एवढं तुझ्यावर प्रेम करतो ते तुला काहीच दिसत नाही, शेजारचे पाजारचे लोक विचारत नाही का ही बिनलग्नाची मुलगी घरामध्ये का आणून ठेवली आहे, आम्हाला पण समाजाला उत्तर द्यावे लागतात ना, असं मात्र आता ती ठणकावून सांगते. आणि एवढंच वाटतं ना, जा एकटी या घरातनं बाहेर पड आणि मग कळेल तुला जग कसं असतं आणि काय असतं, असं म्हणून आता ती मात्र रमाला चांगलीच ठणकावते. इकडे आता रमाही रागाने उठते आणि ती म्हणते, जाणारच आहे मी, शोधणारच आहे माझ्या माणसांना. आणि असं म्हणून आता इकडे तिचा राग खूपच अनावर होतो. दुसरीकडे संध्याही संतापलेली असते, त्यामुळे आता संध्या रमावर हात उगारणार तेव्हा मात्र आता मध्ये साईराज येतो आणि आता संध्याचा हात मात्र साईराजवर पडतो आणि जोरात त्यालाच मार बसतो. तेवढ्यात मात्र संध्या स्वतःला खूपच दोषी ठरवते की मी आज माझ्या मुलावर हात उचलला, खूप चुकीचं केलं. तेव्हा मात्र साईराज म्हणतो, तू एवढं वाईट वाटून घेऊ नकोस, तू माझी आई आहे, तू माझ्यावर कधीही हात उचलू शकतीस, परंतु ती मुलगी परकी आहे ना, तिच्यावर तू हात नाही उचलू शकत, असं नाही वागू शकत तू. आणि इकडे मात्र संध्या खूपच रडू लागते. त्यानंतर आता साईराज रमाकडे येतो आणि तिला हात जोडून सांगतो की हे बघा, आपलं लग्न परवा आहे ना आणि उद्याचा एक दिवस आहे आपल्याकडे, तुम्हाला असं वाटतं आहे ना की तुम्ही पुण्याच्या आहे, आपण अख्खं पुणं पालथं घालू, शोधूया तुमची माणसं भेटते आहे का, जिथे तुमचा ऍक्सिडेंट झाला तिथे सुद्धा जाऊया, पण मात्र मी जी चूक केली आहे ती चूक सुधारण्याची तुम्ही मला एक संधी तर देणार का नाही? तर तेव्हा मात्र रमा या गोष्टीला तयार होते आणि आता तिला तिची माणसं मिळतील या गोष्टीची खात्री मात्र तिला वाटत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता रमा संध्याला विचारते, तुम्ही माझ्यावर रागवला नाहीत का? तर तेव्हा आता संध्या म्हणते, कशाला रागवायचंय तुझ्यावर. आणि आता ती पावडर एका काड्यामध्ये टाकते आणि मनाशी विचार करते की आता मात्र तुला जे पाहिजे ते होणारच नाही, तुला कळणार पण नाही, परंतु तुझं लग्न मात्र इकडे लागलेलं पण असणार. आणि आता तो काढा ती रमाला देते आणि रमा तो काढा पिते. त्यानंतर मात्र गुरुजी येतात आणि ते सांगतात की नवऱ्या मुलीला बोलून आणा. तेव्हा मात्र संध्या तिथे रमाला तयार करून घेऊन येते. तेव्हा आता रमाला काहीच कळत नसतं, तिला शुद्धच नसते. जसं संध्या सांगते तसंच ती वागत असते. दुसरीकडे मात्र आता साईराज म्हणतो, मला खूप आनंद होत आहे. मला आईने सांगितलं की तुम्ही आता लग्नाला मनापासून तयार आहात, त्यामुळे मी खूपच आनंदी आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.